लागले रस्त्याने? कावळ्याची गोष्ट होती. हां.
आता कावळा.
हां.
आई.
काय? तुझ्या मॅम शिकवतात ना?
Bye bye.
असं? हां, बरं सांग मग. एक असतो कावळा, मग काय झालं?
हो
जो. असं करते. हां. असं पाणी पितं. असं अशी गोष्ट मॅम शिकवता. मी सांगू का ती गोष्ट? तू ऐकते का? एक कावळा असतो हा, त्याला खूप तहान लागते. मग तो असं भटकत असतो, मग त्याला पाणीच भेटत नाही. मग त्याला एका ठिकाणी मटका दिसत नाही. मग त्याला एका ठिकाणी मटका दिसते. मग त्या मटक्यामध्ये थोडंसं पाणी असतं. मग तो कावळा विचार करतो, मी ते पाणी कसं पिऊ आता? मग त्याला एक आयडिया येते. मग तो काय करतो, एक एक दगड घेतो, मटक्यामध्ये टाकतो. मग तसं तसं ते पाणी वर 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 येतं. मग कावळा पाणी पितं आणि उडून जातं. कशी वाटली गोष्ट? काव काव करतो.
काव काव ताव ताव.
असे करतात.
काव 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 काव.
छान आहे ग यशूची गोष्ट. मला आवडली आहे यशू तुझी गोष्ट. कशी होती गोष्ट?
आता तू.